मित्र आणि मैत्रिणींनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे उन्हाळ्यात चेहऱ्यासाठी काळजी घेण्यासाठी काय उपाय आहेत. आता 20 उपाय देत आहे, घरगुती आहे, लगेचच सुरू करूया. सर्वात पहिले पाणी भरपूर प्या मित्रांनो, मैत्रिणींनो. उन्हाळ्यात शरीर आणि त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसभरात किमान 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. तशी उन्हाळ्यात आपली तहान वाढलेली असते. दुसरं, सनस्क्रीन नक्की लावा. SPF 30 आणि त्यापेक्षा जास्त असलेले सनस्क्रीन चेहऱ्यावर लावा. दर 3 ते 4 तासांनी पुन्हा लावा. 3 नंबरचं, टोपी किंवा छत्री वापरा. तर सूर्यप्रकाशापासून चेहरा संरक्षण करण्यासाठी टोपी आणि छत्रीचा वापर नक्की करा मित्रांनो. पुढचं घेऊया 4 नंबरचं, हलके मॉइश्चरायझर वापरा. आता पाण्यावर आधारित म्हणजे वॉटर बेस मॉइश्चरायझर वापरा, जेणेकरून त्वचा तेलकट नाही होणार, कारण त्वचासारखी तेलकट होत असते. पुढचं घेऊया 5 नंबरचं, चेहरा नियमित धुवा. दिवसातून 2-3 वेळा सौम्य फेसवॉशने चेहरा धुवा, घाम आणि धूळ काढण्यासाठी. पुढचं घेऊया 6 नंबरचं, गुलाबजल वापरा. आता गुलाबजलाने चेहरा ताजा ठेवा. स्प्रे बाटलीत भरून दिवसभरात 2 ते 3 वेळा चेहऱ्यावर फवारणी करा, म्हणजे त्याच्याने फ्रेश राहील चेहरा, कारण गुलाबजल थंड करतं. 7 नंबरचं, कोरफड जेल लावा. आता नैसर्गिक कोरफड जेल चेहऱ्यावर लावा, त्यामुळे सनबर्न कमी होईल आणि त्वचा थंड राहील. पुढचं घेऊया 8 नंबरचं, मेकअप कमी वापरा. जड मेकअप टाळा. हलका फाउंडेशन किंवा BB cream वापरा, जेणेकरून छिद्र बंद होणार नाहीत. आता मित्रांनो, ही सर्व माहिती ब्लॉग पोस्टमध्ये दिलेली आहे, त्याची Link खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो. तिथे क्लिक केलं तर पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला त्या ब्लॉग पोस्टमध्ये बघता बघता येईल. ते नक्की त्या लिंकला जाऊन क्लिक करा. पुढचं घेऊया 10 नंबरचं, फळांचा रस प्या. आता कलिंगड, संत्री, मोसंबी यांचा रस प्या, त्यामुळे त्वचेला आतून पोषण मिळते. अगदीच नसेल तर लिंबू सरबत नक्की प्या. टॅनिंग टाळण्यासाठी स्कार्फ. आता चेहरा झाकण्यासाठी पातळ कॉटन स्कार्फ वापरा, त्यामुळे सूर्यप्रकाशाचा थेट परिणाम होणार नाही आणि तुमच्या त्वचेचे संरक्षण होईल. 12 नंबरचं, मुलतानी मातीचा फेस पॅक. आता आठवड्यातून एकदा मुलतानी मातीचा फेस पॅक वापरा, त्यामुळे त्वचेचा तेलकटपणा कमी होईल. मुलतानी माती पाहिजे असेल तर खाली लिंकमध्ये देतो, ॲमेझॉनवरनं तुम्ही मागवू शकता. सौम्य स्क्रब वापरा. साखर आणि मध मिक्स करून हलके स्क्रब करा, मृत त्वचा निघून चेहरा स्वच्छ होईल. 14 नंबरचं, रात्री त्वचेची काळजी घ्या. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ करून हलकी नाईट क्रीम लावा. आता मैत्रिणींनो, कृपया सबस्क्राईब करा चॅनलला, भरपूर उपयोगाचं कंटेंट मला बनवायला त्यामुळे उत्साह मिळतो. 15 नंबर, तेलकट पदार्थ टाळा. जंक फूड किंवा तेलकट पदार्थ कमी खा, यामुळे मुरमांचा त्रास वाढू शकतो. पुळ्या वगैरे येतात ना, तर ते तेलकट किंवा अतिगोड खाण्याने खूप खूप पुळ्या येतात. 16 नंबर, हर्बल फेसवॉश वापरा. कडुलिंब आणि तुळशीवर आधारित फेसवॉश वापरा, त्यामुळे त्वचा शांत राहील. 17 नंबर, भरपूर झोप घ्या. रात्री 7 ते 8 तास झोप घ्या, त्यामुळे त्वचेला रिकव्हरीसाठी वेळ मिळेल.
हो मित्रांनो, रात्री झोपेत भरपूर आपलं रिकव्हरी होत असते. 18 नंबर, चंदनाचा लेप लावा. चंदन पावडर आणि गुलाबजल मिक्स करून लेप लावा. त्वचेची लाली आणि जळजळ कमी होईल. शेवटचे दोन घेऊया, त्यापूर्वी रिक्वेस्ट करतो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. फळांचा फेस मास्क वापरा. पपई किंवा केळीचा मास्क आठवड्यातून एकदा लावा. त्वचेला नैसर्गिक चमक मिळेल. हे खूप उपयोगाचं आहे. शेवटचं घेऊया. त्वचेची तपासणी करा. त्वचेवर जास्त मुरुम किंवा लालसरपणा दिसल्यास त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या. धन्यवाद मैत्रिणींनो. काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. Bye bye.